वळूयात पुढच्या बातमीकडं. नोटाबंदीमुळं सर्वसामान्य नागरिकांचे हाल, त्याचबरोबर आर्थिक टंचाई होत असल्यामुळं सांगलीमध्ये महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. नरेंद्र मोदींनी काळा पैसा बाहेर यावा यासाठी नोटाबंदीचा निर्णय घेतला, मात्र तो निर्णय व्यवस्थित राबवता आला नाही. त्यामुळं या नोटाबंदीमुळं सर्वसामान्यांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेत. याचा निषेध नोंदवण्यासाठी आज बचत गट महिला आणि सर्वसामान्य महिलांनी कलेक्टर कार्यालयावरती भव्य मोर्चा काढला.
बोलू. अ, मागच्या काही गेल्या दोन तीन महिन्यांपूर्वी अ, जे सरकारने नोटाबंदीचं नियोजन केलं ते नियोजन व्यवस्थित न झाल्यामुळं गेल्या तीन महिन्यांपासून महिलांचं जे बचत गटाचा विषय आहे त्यांना कर्ज वाटप बंद झालेलं आहे. त्या कर्ज अ, वाटप बंद असल्यामुळे महिलांचं दैनंदिन जीवन जे आहे ते फार विस्कळीत झालेलं आहे. तर तसंच जे श्रीमंतांसाठी केलं होतं, श्रीमंतांना त्याचा काय न फरक पडता ॲडव्हान्स टॅक्स भरून ते वाचले. खरं महिलांचे जे हाल झाले, दिवसभर बँकेत जाऊन चकरा मारून दररोज त्यांच्याच पैशासाठी त्यांना दिवसभर फिरावं लागलं. दैनंदिन जीवन जीवनातले त्यांचे दररोजचे पगार, आठवड्याचे पगार, महिन्याचे पगार त्यांना वेळेवर होत नाही आहेत. त्यांना दररोज.